हॅलो, नमस्कार. मी रेश्मा. बघा, इथे आमच्या लक्ष्मींची म्हणजे गौरायांची तयारी चालू आहे. पूर्ण त्यांचे काढून ठेवलेत बॉड्या वगैरे आणि हे पूर्ण तयारी करून ठेवली लक्ष्म्या आणायच्या आधी. ह्या सगळ्या मैत्रिणी शेजारच्या.
लक्ष्मी आली.
कशाच्या पावलांनी आली?
गुरढोरांच्या पावलांनी लक्ष्मी आली.
कशाच्या पावलांनी आली?
लेकराबाळांच्या पावलांनी लक्ष्मी आली.
कशाच्या पावलांनी आली?
सोन्याच्या पावलांनी लक्ष्मी आली. फुल पडलं.
कशाच्या पावलांनी आली? धनधान्य.
धन धान्य.
सुख समृद्धी घेऊन आली.
सुख समृद्धी घेऊन आली. बस. तिकडे जा आतमध्ये. पडल. हा हा हा. लक्ष्मी आली.
कशाच्या पावलांनी आली?
काय म्हणू, मला तेच लेकराबाळांच्या पावली लक्ष्मी आली.
कशाच्या पावलांनी आली?
गुरढोर सुख समृद्धीच्या पावलांनी आली. घर दाखवून आले.
सगळं घर दाखवायचं.
वीर कुठे?
आणि ह्या लक्ष्म्या घरात आणल्यानंतर ह्यांना पूर्ण घर दाखवतात. तेच मी दाखवत होते, पूर्ण घर फिरून, किचन वगैरे सगळं. प्रत्येक वर्षी आणतोच, पण ते जे म्हणतात की गाईवासरांच्या पावली, सुखसमृद्धीच्या पावली, ते विसरून जातात. मग ते एक एक सांगत होते, मी म्हणत होते. आणि इथे आम्ही हे आणल्यानंतर मुखवटे बसवले वरती. मुखवटे बसवल्यानंतर आरती वगैरे झाली. आरतीचं काही शॉट नाही घेता आला. आणि हे झाल्यानंतरचं दुसऱ्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी लक्ष्मी जेवतात, पुरणपोळीचा नैवेद्य असतो त्यांना. मग माझा स्वयंपाक वगैरे, म्हणजे एक तर घर आवरून हे स्वयंपाक वगैरेला उशीर झाला होता. आणि ह्या ताई मला वाटतं चिपळूणच्या म्हणल्या त्या. आणि त्यांचं म्हणणं होतं की मला गौराया कुठं पूजा, म्हणजे त्यांच्यात वौसा असतो आणि त्यांना कुठं भेटले नाहीत पूजा करायला. मग त्यांना मग आमच्या इथं गौराया आहेत म्हणून माहीत झालं. ते त्यांचं म्हणणं होतं की मी पूजा करायला येऊ का, म्हणजे आदल्या दिवशी ते आल्या होत्या.
मग म्हटलं ठीक आहे, आहेत म्हणल्यानंतर या ना, कारण कसं एखाद्याला पूजा करायची आहे आणि आपण नाही म्हणल्यानंतर त्यांचं म्हणजे असं होतं ना की हा बाबा की पूजेला नाही म्हणले म्हणून. आणि प्रत्येक म्हणजे जिल्हा बदलला की त्याची पद्धत बदलते पूजेची. मी ह्यांची वेगळी पद्धत होते की सुपामध्ये वौसा घेऊन त्या वौसत होत्या. आणि वौसा आमच्याकडं असतो, पण तो संक्रांतीला आम्ही करतो, लक्ष्मणला नाहीत करत. मी ह्यांची इथं पूजा चालली होती, आल्या पूजा केली त्यांनी मस्तपैकी. नंतर त्यांनी लक्ष्मणला पण वौसा दिला, म्हणजे ठेवलं, गणपतीला नारळ ठेवला आणि मला पण दिलं. त्यांनी मस्त पूजा केली, छान वाटलं त्यांना पण की त्या म्हणाल्या मला 1-1.5 किलोमीटर लांब जावं लागलं असतं जर इथं नसत्या भेटल्या तर. तर चला, ते म्हणतात ना ज्याच्या नशिबात असतं त्याला भेटतंच. आणि आमच्याकडं मराठवाड्यामध्ये अशीच पूजा असते, लक्ष्मी उभा करतात आणि पुढं सगळं ठेवतात. ही संध्याकाळची तयारी, त्याच दिवशीची आरतीची तयारी चालू होती, कारण सगळे येणार होते आरतीला शेजारचे. मी आमची संध्याकाळी मांडामांडी वगैरे सगळं झालं होतं पूर्ण. आणि मांडायला ह्याला पूर्ण मला संध्याकाळ झाली होती. आणि आमच्या इथे आमच्या एरियामध्ये माझ्या इथे गौराया असतात, त्यामुळे सगळ्या बघायला येतात, कारण छान वाटतं त्यांना पण, वर्षातून एकदा येतं ते बघण्यासाठी, इथं मस्त वाटतं. इथं आमची चालले दोरे घ्यायचे ती संध्याकाळी.
आज आहे ना गावात आहे ना दिवसभर ह्याच्या घरी दोरे घेतले की त्याच्या घरी, त्याच्या घरी दोरे घेतले की त्याच्या घरी.
आणि हे मस्त तयार होऊन आल्या होत्या. आणि ह्या आम्ही तिघी तीन गावच्या, मी मराठवाड्यातली आहे, एक साताऱ्याची आहे, एक कोल्हापूरची आहे.
आणि आमच्याकडं ह्याला गौराईला दोरे. मागे बघा पण.
ते सकाळीच घ्यायचे होते दोरे इथं, पण सकाळी माझी तब्येत थोडी ठीक नव्हती, त्याच्यामुळं मग आम्ही संध्याकाळी आरती झाल्यानंतर आरतीच्या वेळेला घेतलं. जरा 2-3 दिवस दगदग झाली.
काय म्हणायचं असं काय माहिती नाही.
सीतेचा वौसा जन्मजन्मीचा वौसा ना.
नाही ते ह्याला असतं हो संक्रांतीला.
हा तो.
ह्याला त्या मावशी काहीतरी म्हणत होत्या पण माझ्या काही लक्षात नाही. बस.
इथे आमचा दोऱ्या घ्यायचा कार्यक्रम झाला होता. त्याच्यानंतर सगळेजण गेले आणि नंतर मग मी मुखवटे उतरवून ठेवले. 3 दिवस बघा पळापळी पळापळी, छान वाटत होतं जरा गणपतीच्या शेजारी लक्ष्म्या. आणि आता त्या उतरवल्या तर असे करमना झाले, कारण सगळं मोकळं मोकळं वाटतंय. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आणि उशिरा आला थोडंसं, त्यामुळे सॉरी.
आणि आता 2-4 दिवस फक्त गणपती बाप्पा, म्हणजे त्यांचीच आता आरती वगैरे आणि शेवटच्या दिवशी विसर्जन करूया मस्तपैकी पूजा त्याची पण. चला बाय.